माणुसकीच्या भिंतीने दिला एका महिलेला आधार. पुसदमध्ये माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे सदस्य मागील 10 वर्षापासून कर्मवीर संत गाडगेबाबा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या दशसूत्रीवर कार्य करत आहेत. भुकेल्यांना अन्न व वस्त्र, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, बेघरांना योग्य ठिकाणी पाठवून आसरा, व्याधीने पीडित व्यक्तींना उपचारासाठी मदत, मुक्या प्राण्यांसाठी अभय, व्यसनमुक्ती, शेतकरी आत्महत्या, शैक्षणिक महत्त्व असे अनेक समाजाच्या हितासाठी कार्य करून दिवसरात्र गरजवंतांना मदत करत आहेत. कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी विविध ठिकाणी कार्यक्रम घेऊन त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सर्वप्रथम पारडी रोड लिंबी येथील कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ येथे मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात येथील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील बेघर गरजूंना फळे, बिस्किटं व नंतर जेवण देण्यात आले. एक वृद्ध महिला मागील 20 ते 25 दिवसापासून उपजिल्हा रुग्णालय येथे एका बेंचवर राहत होती. तिला विचारले असता ती रडत म्हणाली, मला कोणी नाही असे सांगत होती. माझ्या राहण्याची व्यवस्था करा. त्या महिलेला माणुसकीच्या भिंतीने स्वर्गीय चंदू नाईक ज्येष्ठ नागरिक गृह जवाहरलाल नगर येथे जाऊन त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे व येथील स्वर्गीय चंदू नाईक ज्येष्ठ नागरिक गृह जवाहरनगर वृद्धाश्रमामध्ये वृद्धाश्रमातील महिलांना लुगडे, साड्या, पुरुषांना धोतर, टॉवेल व फळे व बिस्किटाचा वाटप करून कर्मवीर संत गाडगेबाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस माणुसकीच्या भिंती सर्व टीम, मिशन ग्रीन वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, रुग्णमित्र फाउंडेशन, गुरुदेव सेवा मंडळ सर्व सदस्य, गुलाब नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, आरोग्यम धनसंपदा सायकल ग्रुप पुसद, मोगरे चित्रकला महाविद्यालय पुसद व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु सर्व लोकांचे डोकेसुद्धा साफ करण्याचं काम यांनी कीर्तनाच्या माध्यमातून केलं. अशाच प्रकारचं काम आपल्या पुसद परिसरामध्ये माणुसकीची भिंत त्यांचं कार्य अविरत चालू असते गेल्या 10 वर्षापासून. आणि त्यांना जेव्हा जेव्हा मी पाहतो असं वाटते गाडगेबाबाचे विचार यांच्या प्रत्येक कार्यातून इथं दिसून येतात. जसं अन्नदान असेल, गरीब लोकांची सेवा करणं असेल, त्यांना वस्त्रदान असेल, त्यानंतर मनोरुग्ण काही त्यांना अडीअडचणी असतील, पण अशा प्रकारचे अनेक कार्य माणुसकीची भिंत संत गाडगेबाबाच्या विचारावर प्रेरित होऊन इथं करत असते. तर त्यांच्या कार्याला शुभेच्छा.
देतो. आणि आज जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी गाडगेबाबाचे विचार फक्त प्रतिमेचे पूजन न करता आपल्या अंगीकारणा विचार कसे अंगीकारता येतील, विचार अंगीकारून आपण जयंती उत्सव साजरी करूया. धन्यवाद. जय निसर्ग, जय गाडगे.